नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण number analogy म्हणजेच संख्यांच्या जोड्यांमधील सहसंबंध ओळखणे हा भाग पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, या ठिकाणी बारा नऊ असा संबंध आहे, तर आठचा संबंध आपल्याला काढायचा आहे. आता इथे बारा नऊ, बाराचा आणि नऊचा काय संबंध आहे तो अगोदर इथे आपण बघूया. तर बघा, बाराचा जर आपण वर्ग केला किती होणार? एकशे चव्वेचाळीस, बरोबर. मग आता ह्या एकशे चव्वेचाळीस मधल्या तीनही संख्यांची जर आपण बेरीज केली, एक अधिक चार पाच, पाच अधिक चार किती आले? नऊ. हम्म मग आता पुढची संख्या कोणती आहे? तर आठ. आठचा वर्ग केला किती आला? चौसष्ट. आता सहा आणि चार या दोन संख्यांची जर आपण बेरीज केली तर उत्तर किती येते? दहा. मग आहे का ह्या पर्यायामध्ये? आहे, म्हणजे बी दहा हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे हा पर्याय आपल्याला मिळाला. आता पुढील उदाहरण पाहू. तेरा नऊ तर तेवीस बरोबर असणाऱ्या संख्येचा, तेवीस बरोबर कोणत्या संख्येचा संबंध असेल, तर ही संख्या आपल्याला ह्या पर्यायांमधून ओळखायची आहे. आता बघा, जर एक गुणिले तीन केला आपण, एक गुणिले तीन केलं किती येणार? तीन. तीन एक तीन. आता तीनचा वर्ग केला, तीन एके तीन आणि तीनचा ह्या तीनचा वर्ग केला किती येणार? नऊ. ही संख्या मिळाली. तसंच दुसऱ्या संख्येमध्ये करून बघूया. दोन गुणिले तीन, तेवीस ही संख्या आहे ना, मग दोन गुणिले तीन किती आले? तीन दोन्ही सहा. आता या सहाचा वर्ग तर छत्तीस होतो, म्हणजे आपल्याला उत्तर मिळते का? तर नाही मिळत. मग आपण अजून एक ट्रिक वापरून पाहू. एक गुणिले तीन बरोबर तीन. मग ह्या तीन ला जर तीन ने गुणलं तर तीन त्रिक नऊ आणि दोन गुणिले तीन म्हणजे हा तेवीस घेतला आपण, दोन गुणिले तीन केला तर किती होतात? बेत्रिक सहा. आणि पुन्हा ह्या सहाला जर तीन ने गुणलं कारण इथे आपण तीन ने गुणलं ना, म्हणून इथे तीन ने गुणलं तर सायंत्रिक अठरा. उत्तर मिळालं का आपल्याला? मिळालं. तर तिसरा पर्याय, तिसरा पर्याय काय आहे? त्याचं उत्तर आहे. पुढील उदाहरण पाहू. एकोणपन्नास बासष्ट या दोन संख्यांचा संबंध आहे. आता छत्तीस बरोबर कोणत्या संख्येचा असा संबंध आपल्याला जोडता येणार आहे ते आपण पाहूया. बघा आता एकोणपन्नास आहे, एकोणपन्नास मध्ये चार आणि नऊ, मग आपण जर एकोणपन्नास अधिक हे चार आणि हे नऊ, चार अधिक नऊ केले किती किती होतात? बासष्ट. आता असाच इथे करून बघू. छत्तीस अधिक तीन अधिक सहा किती आले? पंचेचाळीस. म्हणजे कितवा पर्याय आहे? तर चौथा पर्याय आहे. बघा बारा आणि बारा आणि एकशे एकोणपन्नास मधला संबंध आहे, दोन संख्यांमध्ये संबंध आहे आपल्याला सतरा आणि असा संबंध सतरा बरोबर कोणत्या संख्येचा आहे तर तो ह्या पर्यायामधून आपल्याला काढायचा आहे. तर तो कसा काढणार? आता बघा बारा, आता ह्या बाराचा जर आपण वर्ग केला तर तो किती येणार? एकशे चव्वेचाळीस. त्याच्यात आपण पुन्हा एकाचा वर्ग मिळवूया आणि दोनाचा पण वर्ग मिळवूया, म्हणजे एकशे चव्वेचाळीस अधिक एक अधिक दोनाचा वर्ग किती? चार. किती येणार? एकशे एकोणपन्नास. तसंच इथे करून बघूया, सतराचा वर्ग अधिक एकाचा वर्ग अधिक सातचा वर्ग. सतराचा वर्ग किती? तर दोनशे एकोणनव्वद अधिक एक आणि साताचा वर्ग, साताचा वर्ग एकोणपन्नास. किती आले टोटल? नऊ आणि नऊ अठरा आणि एक एकोणीस, हातचाला एक, चार आणि एक पाच, पाच आणि आठ तेरा, हातचाला एक, दोन आणि एक तीन, तीनशे एकोणचाळीस. म्हणजे सी पर्याय तीनशे एकोणचाळीस आपल्याला उत्तर मिळालं. आता अजून एक उदाहरण पाहू. पंच्याऐंशी आठ तर शहात्तर किती? आता पंच्याऐंशी आणि ऐंशीचा सहसंबंध बघूया. पंच्याऐंशी आठ गुणिले हे पाच केले, आठा पंचे किती? चाळीस. आणि पुन्हा या चाळीसला जर दोन ने गुणलं तर किती आलं? ऐंशी. म्हणजे ऐंशी मिळालं आपल्याला. आता शहात्तरचं पण तसं करून बघू. शहात्तर म्हणजे सात आणि सहा गुणाकार केला, सात सखम बेचाळीस आणि बेचाळीस ला दोनाने गुणलं किती आलं? चौऱ्याऐंशी. सी चौऱ्याऐंशी उत्तर. अजून अशा प्रकारचे दोन गणित पाहूया. बघा, सतरा छत्तीस तर एकोणीसास किती? आता सतरा, सतरा मध्ये एक आणि सात अशा दोन संख्या आहेत. मग सातामधून जर एक आपण वजा केला तर किती आले? सहा. आणि सहाचा वर्ग किती आला? छत्तीस. संख्या मिळाली. आता एकोणीसचं पण तसं करून बघूया. नऊ वजा एक किती आलं? आठ. आणि आठाचा वर्ग किती आला? चौसष्ट. डी चौसष्ट उत्तर मिळालं. एकास चार तर पाचास किती? बघा, एक अधिक एक दोन आले, दोनाचा वर्ग केला चार आले, त्यानंतर पाच आहे इथे, पाचात पण आपण एक मिळवला किती आले? सहा. आणि सहाचा आपण वर्ग केला छत्तीस. किती? डी छत्तीस असा आन्सर मिळालं. अशा प्रकारे आपण number analogy मधील म्हणजेच संख्यांमधला सहसंबंध ओळखू शकतो. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.